रोटरी क्लब ऑफ जळगाव वेस्ट व रोटरी क्लब ऑफ न्यू कल्याण यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक 24 ऑगस्ट रोजी मोफत जयपूर कृत्रिम पाय वाटपासाठी तपासणी तसेच मापे घेण्याचा जळगाव वेस्टचे अध्यक्ष गौरव सफळे, प्रकल्प प्रमुख पंकज झांबरे, योगेश भोळे, सचिन वर्मा, देवेश कोठारी, महेश सोनी, किरण पाटील, नामदेव चौधरी, धीरेंद्र सिंग यांच्या सहकार्याने उपक्रम राबविण्यात आला. यावेळेस सुमारे 100 ते 150 दिव्यांग बांधवांची उपस्थिती पाहायला मिळाली.
रोटरी क्लब ऑफ न्यू कल्याणचा सेक्रेटरी नामदेव चौधरी. आम्ही हा जो प्रोजेक्ट करतो, याच्यासाठी आम्हाला ॲटॉस या कंपनीकडनं CSR मिळतो, ती महत्त्वाची गोष्ट आहे. नाहीतर त्याशिवाय आम्हाला महाराष्ट्रभर किंवा महाराष्ट्राबाहेर अशा प्रकारचे कॅम्प करता आले नसते. आतापर्यंत जवळजवळ आम्ही 4000 लोकांना पाय दिलेत आणि आता तो आकडा ह्या वर्षी नक्कीच 1200 1500ने वाढणार, म्हणजे आम्ही 5000 आकडा ह्यावर्षी क्रॉस करणार. धन्यवाद.
मी रोटरी क्लब जळगाव वेस्टचा प्रेसिडेंट गौरव. आपला हा जो जयपुरी फूटचा प्रोजेक्ट आहे, याचं वैशिष्ट्य असं आहे की हा जो जयपुरी फूट आपण लावतो तो हलका असल्यामुळे सगळ्यात जास्त वापरला जातो. गेले 6 वर्षापासून आपला हा प्रोजेक्ट निरंतर चालू आहे आणि प्रत्येकाचं म्हणणं आहे की बुवा, इथे जे आम्हाला जयपुरी फूट भेटतात तसं आम्हाला कुठेच भेटत नाही. आणि ही सगळी प्रोसेस खूप मोठी असते. म्हणजे आम्हाला कल्याण रोटरीचा सपोर्ट आहेच, पण आमचे स्वतःचे जे रोटेरियन्स आहेत, एक महिन्यापासून सगळेजण या तयारीला लागले आहे. एक महिन्यापासून सगळे लोक रजिस्ट्रेशन घेत आहेत. त्याच्यानंतर प्रत्येकाला फोन लावणे, याच्यात आमची पूर्ण कमिटी, पूर्ण रोटरी इन्व्हॉल्व असते. जवळपास 60 ते 70 जण याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतात. 12 जणांची टीम असते रजिस्ट्रेशनची. आता इथे मेजरमेंट घेतल्यानंतर पुन्हा 14 सप्टेंबरला आपण फिटमेंट लावणार, तेव्हा पण सगळ्यांना पुन्हा फोन करणे आणि ही सगळी टीमवर्क आहे. आणि ही rotary, rotary club of Jalgaon waste, कल्याण आणि ॲटॉस.
रोट्रॅक क्लब आमच्या सोबत असतं. आमचं जे रोट्रॅक क्लब आहे त्यांचा आम्हाला खूप मोठा सपोर्ट असतो आणि हे सगळं बिना सहकार्याचं, म्हणजे सगळ्यांच्या टीमवर्कशिवाय पॉसिबल नाही आहे. Thank you. Me rotary club Jalgaon वेस्टचा president गौरव. आपला हा जो जयपुरी फूटचा प्रोजेक्ट आहे, याचं वैशिष्ट्य असं आहे की हा जो जयपुरी फूट आपण लावतो तो हलका असल्यामुळे सगळ्यात जास्ती वापरला जातो. गेले 6 वर्षापासून आपला हा प्रोजेक्ट निरंतर चालू आहे आणि प्रत्येकाचं म्हणणं आहे की बुवा इथे जे आम्हाला जयपुरी फूट भेटतात तसं आम्हाला कुठेच भेटत नाही आणि ही सगळी प्रोसेस खूप मोठी असते. म्हणजे आम्हाला कल्याण रोटरीचा सपोर्ट आहेच, पण आमचे स्वतःचे जे रोटेरियन्स आहेत, एक महिन्यापासून सगळेजण या तयारीला लागले आहे. एक महिन्यापासून सगळे लोक रजिस्ट्रेशन घेत आहेत. त्याच्यानंतर प्रत्येकाला फोन लावणे, याच्यात आमची पूर्ण कमिटी, पूर्ण रोटरी इन्व्हॉल्व असते. जवळपास 60 ते 70 जण याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतात. 12 जणांची टीम असते रजिस्ट्रेशनची. आता इथे मेजरमेंट घेतल्यानंतर पुन्हा 14 सप्टेंबरला आपण फिटमेंट लावणार, तेव्हा पण सगळ्यांना पुन्हा फोन करणे आणि ही सगळी टीमवर्क आहे. आणि ही rotary club of Jalgaon waste, कल्याण आणि ॲटॉस रोट्रॅक क्लब आमच्या सोबत असतं. आमचं जे रोट्रॅक क्लब आहे त्यांचा आम्हाला खूप मोठा सपोर्ट असतो आणि हे सगळं बिना सहकार्याचं, म्हणजे सगळ्यांच्या टीमवर्कशिवाय पॉसिबल नाही आहे. Thank you.
Me Rotarian Yogesh Bhole, rotary club Jalgaon waste चा मी मेंबर आहे आणि या प्रोजेक्टसाठी मी प्रोजेक्ट चेअरमन आहे. हा प्रोजेक्ट आम्ही गेले 5 ते 6 वर्ष घेतो आहे. 16-17मध्ये आम्ही प्रोस्थेटिक हँडचा एक, ॲलन फॉर हँडचा एक प्रोजेक्ट घेतला होता आणि हा लिम्स पायाचा जो प्रोजेक्ट आहे हा गेले 4 ते 5 वर्ष झाले आपण घेतो आहे. तर एक वर्षाआड आपण हा घेतो. याच्यामध्ये प्रोसिजर अशी असते की बुवा आपण सुरुवातीला आज जे आहे ते पायाचे माप घेतो आणि त्याच्यामध्ये POPचे साचे तयार करतो त्यांच्या पायाचे. त्याच्यात AK, BK म्हणजे अबोव नी, बिलो नी किंवा कॅलिपर, जे काय पेशंटची रिक्वायरमेंट असते दिव्यांग व्यक्तींची, तर ते रिक्वायरमेंट आपण ध्यानात घेऊन त्या हिशोबाने कमी वजनाचे पाय, स्पेशली हे न्यू कल्याण रोटरी क्लबवाले जे आपल्याबरोबर जॉईंट आहे, तर ते कमी वजनाचे पाय कसे डिझाईन करता येईल, तर त्यामध्ये त्यांची स्पेशालिटी आहे. तर ते पाय आपण त्यांना पेशंटला प्रोव्हाइड करतो. तर जे 14 सप्टेंबरला जो आपला फिटमेंटचा कॅम्प राहील त्याच्यामध्ये त्यांना सगळ्यांना आपल्याला आपण त्यांना पाय देणार आहे आणि ज्याला कॅलिपर्स पाहिजेत किंवा AFO पाहिजेत, असे वेगवेगळे जे प्रकार असतात की वेगवेगळे दिव्यांग व्यक्तींना वेगवेगळी जी रिक्वायरमेंट असते ती रिक्वायरमेंट आपण त्यांची फुलफिल करतो याच्यामध्ये. धन्यवाद. मी Rotarian Yogesh Bhole, rotary club Jalgaon waste चा मी मेंबर आहे आणि या प्रोजेक्टसाठी मी प्रोजेक्ट चेअरमन आहे. हा प्रोजेक्ट आम्ही गेले 5 ते 6 वर्ष घेतो आहे. 16-17मध्ये आम्ही प्रोस्थेटिक हँडचा एक, ॲलन फॉर हँडचा एक प्रोजेक्ट घेतला होता आणि हा लिम्स पायाचा जो प्रोजेक्ट आहे हा गेले 4 ते 5 वर्ष झाले आपण घेतो आहे. तर एक वर्षाआड आपण हा घेतो. याच्यामध्ये प्रोसिजर अशी असते की बुवा आपण सुरुवातीला आज जे आहे ते पायाचे माप घेतो आणि त्याच्यामध्ये POPचे साचे तयार करतो त्यांच्या पायाचे. त्याच्यात AK, BK म्हणजे अबोव नी, बिलो नी किंवा कॅलिपर जे काय पेशंटची रिक्वायरमेंट असते दिव्यांग व्यक्तींची, तर ते रिक्वायरमेंट आपण ध्यानात घेऊन त्या हिशोबाने कमी वजनाचे पाय, स्पेशली हे न्यू कल्याण रोटरी क्लबवाले जे आपल्याबरोबर जॉईंट आहे, तर ते कमी वजनाचे पाय कसे डिझाईन करता येईल, तर त्यामध्ये त्यांची स्पेशालिटी आहे. तर ते पाय आपण त्यांना पेशंटला प्रोव्हाइड करतो. तर जे 14 सप्टेंबरला जो आपला फिटमेंटचा कॅम्प राहील, त्याच्यामध्ये त्यांना सगळ्यांना आपण त्यांना पाय देणार आहे. आणि ज्याला कॅलिपर्स पाहिजेत किंवा AFO पाहिजेत, असे वेगवेगळे जे प्रकार असतात की वेगवेगळ्या दिव्यांग व्यक्तींना वेगवेगळी जी रिक्वायरमेंट असते, ती रिक्वायरमेंट आपण त्यांची फुलफिल करतो याच्यामध्ये. धन्यवाद.